कायद्याची अंमलबजावणी न करता, कुठल्याही कायद्याचं पालन न करता कष्टकऱ्यावरती मोठ्या प्रमाणात अन्याय करायचा, अशा प्रकारची यंत्रणा अस्तित्वात आणण्याचं काम या कालावधीमध्ये करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता जे कायदे ढोल वाजवून सांगत आहात देशभरामध्ये चार श्रम संहिता, आम्ही पगाराची गॅरंटी देतो, आम्ही एक वर्षामध्ये लगेच ग्रॅज्युइटी देतो आणि त्याचबरोबर कामगार वृद्धी होईल, कामगारांना मोठ्या संख्येने काम मिळेल, परंतु 8 तासाचे 12 तास करून त्यांना गुलामगिरीमध्ये टाकणारा तुमचा कायदा कधी कामगारांचं कल्याण करणार आहे? एक वर्षानंतर तुम्हाला काम केल्यानंतर तो बाजूला हाकलून देणार कंपनी, एक रुपया देणार नाही, वेतन तर देणारच नाही. परंतु आमच्या कंपनीच्या कामगारामध्ये आमचे वडीलधारी मंडळी जी पिंपरी चिंचवड नामदार यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री या पिंपरी चिंचवड औद्योगिक नगरी, कामगार नगरी झाली आणि
आणि देशभरामध्ये सकल राष्ट्रीय उत्पन्नाचा जो वाटा आहे तो 65% वाटा माझा कष्टकरी कामगार, कामगार आणि श्रमिक वर्ग करतो. आणि देशाच्या राष्ट्राच्या निर्मितीमध्ये सगळ्यात मोठं महत्त्वाचं योगदान जर असेल तो कामगारांचा आहे. आणि या कामगारांकडेच दुर्लक्ष करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत आहे, सरकारकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. आपल्याला कल्पना असेल की कोरोनाच्या कालावधीमध्ये सभागृह चालत नसताना आणि त्या ठिकाणी शेतकरी विरोधी कायदे, कामगार विरोधी कायदे हे करण्यात आले. देशभरातल्या शेतकऱ्यांनी दिल्लीच्या बॉर्डरवर थांबून आंदोलन केलं आणि मग सरकारला ते कायदे मागे घ्यावे लागलेत. आता तशाच पद्धतीची क्रांती, कामगार क्रांती देशभरामध्ये होईल आणि कामगार पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. कारण कामगारांचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी त्या कालावधीमध्ये त्या विरोधी पक्षातील जे खासदार आहेत ते सभागृहाच्या बाहेर गेल्यानंतर म्हणजे आम्हाला असे कामगार विरोधी कायदे, शेतकरी विरोधी कायदे नको म्हणून ते बाहेर गेलेले असताना पाशवी बहुमताच्या जोरावरती म्हणजे कोरोनाच्या महामारी असताना देशभरामध्ये लोक मृत्यू मुखी पडत असताना अशा प्रकारचा कायदा या सरकारने केलेला आहे. याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये असो, देशभरामध्ये असो, आज जगाला शिक्षणाची गंगा पोहोचवणारे महात्मा फुले यांचा स्मृतिदिन आहे. महात्मा फुले यांचे शिष्य ज्यांना आपण म्हणतो नारायण मेघाजी लोखंडे आणि भारताचे पहिले मजूर मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आणि भगतसिंहांनी मोठी क्रांती केली आणि कामगारांच्या हिताचे, कामगारांच्या न्यायाचे 44 कामगार कायदे बनवले. त्याच्यामध्ये PFचा कायदा, ESIचा कायदा, बोनसचा कायदा, वेतनवाढीचा कायदा, वेतन कराराचा कायदा, त्याचबरोबर अपघाती मृत्यू झाल्यावर भरपाईचा कायदा आणि फॅक्टरी ॲक्ट डिस्ट्रीब्युशन ज्याला म्हणतो की आपण औद्योगिक विवाद कायदा, ते कायदे आणि कामगार न्यायालय हे न्याय देण्याचं साधन होते. एखादा मालक मुजोर असेल तर त्याला न्याय नाही मिळाला, सरकारी यंत्रणेकडे न्याय नाही मिळाला तर त्याला न्याय कुठं मिळत होती? ते न्यायालयामध्ये होती. ते न्यायालयसुद्धा नष्ट करून आता सरकारने लवाद निर्माण केलेत. लवादावरती बसवलेला माणूस तुमचा सरकारी असणार, तो कामगारांचं कधीच ऐकणार नाही. ज्या ज्या ठिकाणी देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि त्या राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे, त्या त्या ठिकाणी 1000 दिवस कामगार कायदे, कामगार फॅक्टरी ॲक्ट, कामगार कायदे तपासणीची यंत्रणा, इन्स्पेक्टर कुठलंच लागू नाही आणि त्यामुळे कामगार मृत्युमुखी पडला, त्याचे तुकडे झाले, त्याचं कितीही नुकसान झालं तर कुणी पाहणार नाही. फक्त कंपन्या जगल्या पाहिजेत, भांडवलदार जगला पाहिजे, उद्योजक वाढले पाहिजे, त्यांच्यासाठी पाहिजे त्या पायगड्या हातरायच्या आणि कामगाराला देशोधडीला लावायचं हे आम्ही सहन करणार नाही.
याबाबत आपण कुठं पत्रव्यवहार केला आहे का?
आम्ही या संदर्भामध्ये ज्या वेळेला कायद्याचं प्रारूप आलं त्यावेळेला 2020, 21, 22च्या कालावधीमध्ये राज्यस्तरावरती, राष्ट्रीय स्तरावरती आम्ही आंदोलने केली आणि फार मोठ्या प्रमाणात आम्ही ते ताकद दाखवली आणि महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या 4 महिन्याच्या अगोदरपर्यंत हे कायदे आम्ही थोपवले. सरकारने ते जाहीर केले नव्हते, पण तरीसुद्धा सरकार दंडुकेशाही जर करून अशा पद्धतीने करत असेल तर आम्ही नेहमीच पत्रव्यवहार केलेला आहे. पुढच्या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी आणि कामगार आयुक्त कार्यालय यांनासुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत. तर आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व संघटना एकत्र येऊन आझाद मैदान मुंबई येथे आणि जंतर मंतर आणि रामलीला मैदान दिल्ली येथे देशभरातल्या सर्व संघटना एकत्र येऊन त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी, त्यांची सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी आणि तरुणांना रोजगार देण्यासाठी आणि बेरोजगारी कमी करण्यासाठी कायदेशीर कामाची आणि कायदेशीर कामगार कायद्याची गरज आहे. म्हणून त्या मागणीसाठी आमचा आवाज आम्ही नक्कीच बुलंद करू.